नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांच्या कारवायांचा धडाका सुरू. वेहेरगाव येथील जुगार अड्ड्यावर छापा टाकून केला गुन्हा दाखल. पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सुरू असलेल्या संकल्प नशामुक्ती अभियान अंतर्गत लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांना दिनांक एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी बातमीदारामार्फत बातमी मिळाली की लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील वेहेरगाव येथील श्री संतोष बोत्रे यांच्या पडीक जमिनीमध्ये झाडाच्या खाली काही इसम कल्याण मटका नावाचा जुगार खेळत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने लागलीच पोलीस पथक व पंचांना बातमीचा आशय सांगून छापा टाकला असता सदर ठिकाणी इसम नामे गोरख रघुनाथ मोहिते वय पासष्ट वर्ष, सुनिल आप्पा बंडगर वय तीस वर्ष, धोंडू दत्तू बोरकर वय बावन्न वर्ष, विश्वनाथ संभाजी गायकवाड वय चव्वेचाळीस वर्ष, गजानन किसन पारधी वय बावन्न वर्ष, सचिन गणेश तिकोने वय एकेचाळीस वर्ष, मधुकर केशव बगाडे वय बहात्तर वर्ष, विलास भागोजी देशमुख वय बेचाळीस वर्ष, संदीप शांताराम कौदरे वय छत्तीस वर्ष, चंद्रकांत देवकर राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे असे कल्याण मटका नावाचा जुगार खेळत व खेळवीत असताना रोख रक्कम, साहित्य, मोटरसायकल, पावती पुस्तके, मोबाईल फोन असा एकूण एक लाख चौसष्ट हजार सातशे रुपयाच्या मुद्देमालासह मिळून आल्याने त्यांच्या विरोधात लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला मुंबई जुगार कायदा कलम बारा अ अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या पथकातील पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, अंकुश नायकुडे, दत्ता शिंदे, अंकुश पवार यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.